मन जर घट्ट असत जाल्यार असल्यो गोश्टी मनशाक लागना सो हे बंद करा ते बंद करा म्हणजेपेक्षा स्वतःचे मन घट्ट करपाचे आणि आपण त्या गोष्टीकडे पर्यंत वचप ना एक गोष्ट आधी गोयात टुरिझम असल्या कारण अशो गोष्टी बंद जाऊ शकना ही दुसरी गोष्ट आणि काही गोष्टी जवळ जवळ नवा आमदार जाल्लो तेन्ना हांव हो उलयतालो संस्कृती जपपा खातीर जे किती कर बंद जाऊ आणि ते मागे देऊळ आणि चर्चिनी इम्प्लिमेंट तें ते वर्सांनी वर्षांनी पूण केलें दुसरी गोष्ट मंत्र्याची इमेज काही पत्रकार कार्यरत असा बाई ढोण नाका पुढारी आज एक न्यूज हांव निषेध करता संपादकांना हेतूंत लक्ष घालून करचें आणि जे कोणी ती तुम्ही केल्या त्याच्यावर ऍक्शन घेऊची खरे म्हणजे हवे विधानसभेत हो ठराव मांडून तांका विधानसभेत माफी मागपा जाईल पण हा करतो ना कारण याची नोंद समाधान घेऊची कारण पण जेव्हा क्वेश्चन आयो तो हा पोस्टपोन केला तातूत हा स्पष्ट सांगला की एम पी टी आणि कस्टम्स हे सेंट्रल गव्हर्नमेंटाचे हे असा त्या खात टाईम जाय ते घेऊन आणि जवळजवळ एक आम्ही ट्राय करतात फक्त ग्रीन ग्रीन्स आता मेळू ना आणि त्या खातीर फुडले विधान काल जे हांवें पोस्टपोन केला ते एज पर ऍक्ट आणि रुल्स केला बिझनेस रुल्सा प्रमाणे आमच्या आणि आमचे जे विधानसभेत प्रश्न येतात त्या कॉलिंग अटेंशन येता त्या चोवीस तासात आन्सर आसता आणि चोवीस तासात आज हांव आन्सर देत इतले असून माझी इमेज मलायन कशी करप ही पुढाऱ्यान आज केला त्याचा निषेध हा करता आणि संपादकांना सांगता जे कोणी एक तर त्याने माफी मागची ना बरोबर घेऊन आणि त्याचे चढ तक ह्या गोष्टी मुद्दाम योग्य हे दिवस दिसतं काल एक्सिजन आणि रिप्लायन म्हटले की जो रेव्हन्यू असा रेव्हन्यू वाढला रव्हन्यू कियाक वाढला की भाऊसाहेब बांदोडकर ते मनोहर पर्रीकरांचे मरण मेरेन गोयात दीड हजार वाईन स्टोअर आशिल्ले आमचे मुख्यमंत्र्यान रिकॉर्ड तोडलो आपल्या टेन्युअरां दोन हजार केले एन्टर गोच्या हिस्ट्रीन दीड हजार आशिल्ले हजे एकल्याच्या टेन्युअरां दोन हजार वाईन स्टोर झाले आणि हे वाईन स्टोरांचे पाच पर्सेंट लायसन्स बी वर्षाच्या वर्ष वाढट गोटा करू मेळ हे सगळे कायदे बदलून आता हे बडी रिटेल ताका दाबोली घाला आणि लिव्हिंग लिक्विड म्हणता बडी रिटेल ताका मोपा घाला आणि लिव्हिंग म्हणटा ताका दाबोली घाला आता तो कोणाबरोबर कोण हो बडी कोणाचो हे तुम्ही सोधव जर्नलिजम कर रेवेन्यू वाडला कियांड स्टोर सगळ्यांक दीत रावल्या आम्ही ते दितात आणि ते बदलून दितात देतात हे हा खात हे रवन्यू वाढला रवन्यू खपून वाढू ना रेवन्यू वाढला किया बांन स्टोर वाढयला म्हणून आता एक क्लियर हा की व सरकार आणि सगळे तर लोकांक दिल्या जे लोक म्हणजे भारत देश आमचो व्यसनमुक्त करपचे उलयतात उलयतात आणि बरयतातूय बी तसले लोकांमध्ये वाचवाची संदर्भ दिली आहात तुम्ही चेक करा